एवढी बोट आता आलेली आहे. थोडी पुढे घेऊन सुद्धा आता त्या जागेवर ठेवणार आहोत, कारण की पाणी भरल्याबद्दल आम्ही लोटू. बोट इथं होती, ती इथपर्यंत आणली कालपासून ते आजपर्यंत. तर हे बघा, इथपर्यंत बोट घेतली आहे. नंतर पुढे आपण इथपर्यंत बोट घेणार आहोत. तर काम चालू आहे. बघूया मग आज कशी आपण बोट घेणार ते. हायड्रा येतील. आता हायड्राने एंट्री केली आहे. सेकंड डे आहे. तर बघूया पुढे. तीन तीन हायड्रा. बघूया पुढे. निघाल बोट. हे दोन हायड्रा पाठवून या बोटला लोटतील, थोडी पुढं घेतील आणि मग त्या बोटला त्या जागेवर ठेवतील. जेव्हा पाणी जेव्हा पूर्णचं काम होईल, आणि थोडा काम बाकी आहे, तर बघूया पुढं.
बहुत बारीक छोट्या मोठ्या अशा बोटी आहेत आपल्याकडे, आपल्या कंपनीमध्ये NB fiber work जी अलिबागमध्ये आहे. अलिबाग साखर कोळीवाडा मोठं कारखाना आहे इकडे होड्यांचं. अशा प्रकारे होड्या बांधतात, तर नक्की विजिट करा. आणि इकडं साईडला बघा नवीन बोटीचं काम चालू आहे. नवीन बोटचं साचा जोडता येते आपले माणसं आहेत. तर तुम्ही पाहू शकता हा साचा आहे मोठा नवीन बोटचा, तो आता जोडतायत.
पुढल्या महिन्यात पण तो मालका साहेब अमेरिकेला गेला.
तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. एवढी पुढे तर आलेली आहे, थोडी पुढे घेऊन सुद्धा आता त्या जागेवर ठेवणार आहोत, कारण की पाणी भरल्याबद्दल आम्ही लोटू. बोट इथं होती ती इथपर्यंत आणली कालपासून ते आजपर्यंत. तर नक्की जर आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता हा आपला ब्लॉग पाहिजे कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तर आता आपला ब्लॉग संपलेला आहे. तर धन्यवाद आणि तुमचे आभार की आपला ते ब्लॉग तुम्ही आवर्जून पाहताय. तर असं प्रेम राहू द्या आणि नमस्कार.